नमस्कार, आज मी तुम्हाला कोकम सरबतविषयी महत्त्व सांगणार आहे. कोकम सरबत हे आयुर्वेदिकमध्ये अतिशय गुणकारी कसं आहे. कोकम सरबतमुळे अशक्तपणा कमी होतो, अपचन, पोट फुगणे ह्याच्यावर कोकम सरबत अतिशय गुणकारी कसं आहे. तसेच उन्हातून घरी आल्यावर कोकम सरबत पिले तर अशक्तपणा दूर होतो आणि बरे वाटते. तर आज मी तुम्हाला कोकम सरबत कसं करायचं ते मी दाखवणार आहे. मी इथून घरगुती असं कोकम सरबत विकत घेतलेलं आहे. तुम्ही बाजारातून सुद्धा कोकम सरबत कॅन मिळतं, ते तुम्ही विकत घेऊ शकता. मी इथे अर्धा वाटी कोकम सरबत घेतलेलं आहे. आता कोकम सरबत कसं बनवायचं ते मी दाखवते. तर मी अर्धा वाटी कोकम सरबत घेतलेला आहे. आता मी अर्धा वाटीला बरोबर दोन वाटी पाणी घ्यायचं. अर्धा वाटीला दोन वाटी पाणी. मग इथे संदेव मीठ घालायचं. मग इथे मी जिरा पावडर घालणार आहे आणि व्यवस्थित असं ढवळून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपले कोकम सरबत झाले. तर अशा पद्धतीने कोकम सरबत करतात. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.